तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच सरळ सेवांच्या इतर परीक्षांसाठी उपयुक्त असणारे महाराष्ट्रातील रस्ते आणि त्यावर असणारे घाट. प्रश्न क्रमांक पहिला, कसारा घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे नाशिक, 2 कल्याण अहिल्यानगर, 3 पुणे मुंबई, 4 नाशिक मुंबई. कसारा घाट हा नाशिक मुंबई या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 2, मालशेज घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे नाशिक, 2 मुंबई नाशिक, 3 पुणे मुंबई, 4 कल्याण अहिल्यानगर. मालशेज घाट हा कल्याण अहिल्यानगर या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 3, चंदनापुरी घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे सोलापूर, 2 मुंबई नाशिक, 3 पुणे मुंबई, 4 पुणे नाशिक. चंदनापुरी घाट हा पुणे नाशिक मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 4, बोरघाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे सोलापूर, 2 मुंबई नाशिक, 3 कोल्हापूर पणजी, 4 पुणे मुंबई. बोरघाट हा पुणे मुंबई मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 5, ताम्हिणी घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे सोलापूर, 2 मुंबई नाशिक, 3 कोल्हापूर पणजी, 4 पुणे माणगाव. ताम्हिणी घाट हा पुणे माणगाव या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 6, वर्धा घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 कुडाळ कोल्हापूर, 2 मुंबई नाशिक, 3 कोल्हापूर पणजी, 4 भोर महाड. वर्धा घाट हा भोर महाड या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 7, कुंभार्ली घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 कुडाळ कोल्हापूर, 2 भोर महाड, 3 कोल्हापूर पणजी, 4 कराड चिपळूण. कुंभार्ली घाट हा कराड चिपळूण या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 8, आंबा घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 कुडाळ कोल्हापूर, 2 भोर महाड, 3 कोल्हापूर पणजी, 4 रत्नागिरी कोल्हापूर. आंबा घाट हा रत्नागिरी कोल्हापूर या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 9, हनुमंत घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 रत्नागिरी कोल्हापूर, 2 भोर महाड, 3 कोल्हापूर पणजी, 4 कुडाळ कोल्हापूर. हनुमंत घाट हा कुडाळ कोल्हापूर या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक 10, फोंडा घाट कोणत्या मार्गावर आहे? पर्याय क्रमांक 1 रत्नागिरी कोल्हापूर, 2 भोर महाड, 3 कुडाळ कोल्हापूर, 4 कोल्हापूर पणजी. फोंडा घाट हा कोल्हापूर पणजी या मार्गावर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.